ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज देशभरामध्ये जयंती सोहळा दरवर्षीप्रमाणे उत्साहाच्या आणि एक स्वाभिमानाच्या अभिमानाच्या वातावरणात पार पडतोय.
या ठिकाणी महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री त्याचबरोबर सातारा जावली लोकसभेचे आमदार.
मी आपल्या सर्वांच्या वतीनं, समस्त सातारकर जिल्हावासियांच्या वतीनं मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं 14 एप्रिल, तसं बघितलं तर तुम्ही आता इथं पण आपण ज्या ठिकाणी उभा आहे, म्हणजे जो समतेचा एकतेचा नारा त्यांनी दिला किंवा जे देशाचं संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, आज तुम्ही इथं पण बघा, एक उदाहरण आहे की आज इथं सर्व जाती धर्म पंथ, श्रीमंत असू दे गरीब असू दे, सगळेजण आज इथं या महामानवाला अभिवादन करायला एकत्र एका ठिकाणी लाईनीमध्ये सगळेजण येतात, अभिवादन करतात आणि जातात. म्हणजे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची किमया आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आज प्रत्येकाला त्याचा हक्क आणि प्रत्येक नागरिक हा एक समान करण्याचं काम आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संविधानातनं दिलं. आज देशाचं आपण नेहमी बघतो की आज भारतामध्ये प्रत्येक राज्यात प्रत्येक प्रांतात वेगळ्या भाषा आहेत, वेगळ्या जाती धर्म पंथ, आपले सगळ्यांचे रीतिरिवाज वेगळे असतात. अगदी जिल्ह्या जिल्ह्यात बघितलं तरी रीतिरिवाज बदलतात. असं असलं तरी भारतीय म्हणून आपण सगळेजण एकत्र उभा राहतो देशासाठी, आणि हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे घडतंय. त्यामुळे या महामानवाला आपण जेवढं त्यांचं हे अभिवादन करू किंवा जेवढं त्यांच्या नावाचं स्मरण करू तेवढं कमीच आहे असं माझं तरी मत आहे. कारण त्यांचे आपल्यावर असणारे हे उपकार हे कधी आपल्याकडनं देशवासियांकडनं फिटू शकणार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. मी परत एकदा भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं मनापासून हार्दिक हार्दिक हे अभिवादन देतो. सर्व माझ्या बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो आज जयंतीच्या आणि माझे दोन शब्द थांबवतो.
Thank you.